मित्रांनो नमस्कार. आज आपण शेवगा मार्गदर्शन प्लॉट व्हिजिटसाठी फलटण या ठिकाणी आलेलो आहे. आल्यानंतर बागेची संपूर्ण पाहणी केली. याच्यामध्ये शेवगा पीक घेतलेलं आहे. शेवगा पीक घेत असताना त्याच्यामध्ये सरांनी डाळिंब पण लावलेलं आहे आणि डाळिंब लावत असताना त्यांच्याकडनं ठीक आहे, तुमची पहिली वेळ असती लावायची, डाळिंब असेल किंवा शेवगा असेल, बऱ्याचशा अशा चुका झालेल्या आहेत.
हो, पहिलीच. हो.
तर आपण पहिल्यांदा सरांकडनं त्यांचा संपूर्ण परिचय, किती एकरचा प्लॉट आहे, केव्हा लावलेला आहे आणि आता बरं काय काय अडचणी आल्या त्यांच्याकडनं आपण ऐकून घेऊया आणि याच्यावरती सोल्युशन कसं करता येईल हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. प्रथमतः सर, तुमचं संपूर्ण नाव व्यवस्थित सांगा.
नमस्ते, माझं नाव अमोल विलास चौधरी, राहणार फलटण, गाव चौधरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
आता मी हे लागण शेवग्याची केली 30 जुलैला. 30 जुलैला.
मग 30 जुलै 2024 रोजी तुम्ही याची लागवड केलेली आहे.
24 रोजी हा लागण केली. त्या लागण केल्यानंतर ना थोडासा जास्त पाऊस झाला. पाऊस झाल्यामुळे काय रोपं गेली, काय आली, हे झालं, परत सांडली, परत आली. नंतर ना मग आम्हाला एक प्रॉब्लेम आला की कळी निघाना, काय होईना एवढं. आता ते जूनपासून जवळपास 6 महिने झाले.
6 महिने झाले.
मग सरांचा मला नंबर भेटला, मी सरांना कॉल केला. सर म्हटले 1-2 दिवसात चक्कर मारतो. मग ते आज आले, सगळी पाहणी केली, त्यांना मार्गदर्शन दिलं. खत कमी पडतंय आणि पाणी कमी पडतंय. त्यांना सांगितलं इकडून एक अशी इनलाईन टाका, पलीकडून बी एक इनलाईन टाका, इथं एवढं शेणखत भरून घ्या.
एक काम करा, जवळ जाऊन व्यवस्थित सांगा. तुम्हीच बोला एकट्याने, जवळ जाऊन व्यवस्थित सांगा काय काय झालं.
त्यांना सांगितलं की आता ह्या बळी पडल्या तेवढ्या, म्हणजे पाण्याची गरज आहे, ह्याला भूक लागली.
हां
आता इथं एक पाटी शेणखत, तिकडे एक पाटी शेणखत, थोडंसं पलीकडे अलीकडे थोडं थोडं कोंबड खत, मग 15-15 असो, 12 32 16 असो किंवा काय असेल ते आपलं बेसल डोस सगळं ह्या म्हणजे <clears throat> टाकून घ्या आणि भरपूर पाणी द्या, काही करू नका. आणि मध्ये आता एवढं आपला बार फेल गेलाय, तर त्यांचं म्हणणं की बार फेल गेलाय ना, मध्ये तुम्ही कांदा कोथिंबीर काहीतरी घ्या, म्हणजे तुमचं उत्पन्न आंतरपीक काहीतरी घ्या, म्हणजे तुमचं ह्याचं उत्पन्न आपलं चालू होईल आणि बागेला तुम्हाला कळी लागेल.
आंतरपीक.
8 दिवसांनी मला फक्त फरक सांगा.
मित्रांनो, यांना फक्त मी 5 मिनिटापूर्वी सांगितलं की त्यांच्या संपूर्ण लक्षामध्ये बसलं, कारण ते स्वतः शेती करतात आहे आणि मी माझा 8 वर्षाचा अनुभव त्यांना सांगत आहे. तर याच्यामध्ये विषय काय झालेला आहे की तुम्ही या सरकडे तुम्ही डाळिंब जे पीक घेताय ना, शेतीमध्ये आंतरपीक घेणं ही काळाची गरज आहे. एक 8 साधारणपणे 6-7 वर्षापूर्वी मी घोडं टाकलेला आहे की शेतीमध्ये एका पिकावरती अवलंबून न राहता आपल्याला मिश्र पीक शेती करणं हे गरजेचं आहे. आता काही ठिकाणी काही शेतकरी काय करतात की फक्त शेवगा घेतात, काही ठिकाणी डाळिंब घेतात. ठीक आहे, त्यांना त्याचं छाटणीचं टेक्निक असेल, त्यांना त्यांचं वातावरण असेल, त्यांच्या जमिनीची साथ असेल, पाण्याचा pH असेल, त्यांचे औषध फवारणे असतील किंवा त्यांचं बागेवरती लक्ष असेल, हे पाहून लोक काय करतात की एकच पीक घेतात. मी म्हणत नाही की त्यांनी एकच पीक घेतात ते चुकीचं आहे, पण आपला नवीन येणारा शेतकरी असेल त्याला 2 पैसे कसे भेटतील हे पाहता आपण मिश्र पीक करणं हे गरजेचं आहे.
पण बरोबर.
तुम्ही माझ्या बागेमध्ये पाहिलं असेल की मी आता उन्हाळ्या म्हणजे पावसाळ्यामध्ये साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये मी कांदा पण काढलेला आहे, माझा आता शेवगा पण चालू आहे आणि आता मी त्याच्यामध्ये डेमचं पीक पण लावलेलं आहे. म्हणजे शेवग्याची छाटणी आणि त्यानंतर येणारे फुटवे, त्याला लागणारा वेळ, हे सर्व पाहून मित्रांनो तुम्ही आंतरपिके घ्या. नाहीतर काही काही लोक काय करतात की फ्लॉवरिंग आली, झाडाला शेंगा लागल्या, मग आंतरपिकं घेतात, तर ते पाण्याचं ताण आणि पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित जमत नाही.
जमत
तर अमोल भाऊने आता व्यवस्थित सांगितलं, पण मी तुम्हाला एकदम याच्यामध्ये सांगतो की याला काय काय करणं गरजेचं आहे. हे पहा, आता या ठिकाणी यांनी काय केलं आहे मित्रांनो, हे बघा, एकच लाईन वापरलेली आहे. कशासाठी? आपल्याला पाणी देण्यासाठी. तर त्यांचा हा एक साधारणपणे एक तासाला 15 लिटरचा हा डिस्चार्जचा या ठिकाणी कॉक आहे. पण काय होतं तुम्ही पहा, हे पाणी जे आहे ना, हे पाणी ह्याच ठिकाणी खाली जाणार आहे. मग आजूबाजूच्या मुळ्या आहेत, त्या मुळ्याला तुमचं पाणी भेटणार नाही, अन्नद्रव्य भेटणार नाही.
नाही भेट
याचं एक उदाहरण बघा, या ठिकाणी बघा पूर्ण भेगा पडलेल्या आहेत याच्यामध्ये. हे अशा जर भेगा पडलेल्या असतील तर आपण शेती कधीच यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळं शेतीला प्रथमतः पाण्याचं नियोजन महत्त्वाचं, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन महत्त्वाचं आणि त्याच्यानंतर शेंडा छाटणे महत्त्वाचे. तर तुमची छाटणी व्यवस्थित आहे, छाटणी व्यवस्थित आहे, तुमची झाडं व्यवस्थित आहे, तुमची जमीन व्यवस्थित आहे, पाण्याचा pH व्यवस्थित आहे, अंतर व्यवस्थित आहे.
व्यवस्थित
फक्त तुमच्या मुख्य चुका काय झाल्यात की ज्या ठिकाणी तुम्हाला झाडांना पाणी देणं गरजेचं आहे ते तुम्हाला झाडांना पाणी देता आलेलं नाही आहे.
नाही.
आणि हे पहा, या ठिकाणी ही अशी माती लावलेली आहे मित्रांनो, अशी माती तुम्ही काही लावू नका, याचा काही उपयोगच होणार नाही आहे. माती अशी एक सारखी आणि बेड पडले पाहिजे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पहा, आपल्या यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे, बेडला माती कशी लावायची. या अशी माती लावणं नाही, ह्या प्रकारे कमीत कमी झाडाच्या पलीकडल्या साईडला 2 ते 2.5 फूट, झाडाच्या अलीकडल्या साईडला 2 ते 2.5 फूट एवढी माती लागणं गरजेचं आहे.
एवढी लागली
आणि यांना खताचं व्यवस्थापन काय सांगितलेलं आहे मी इकडे, की झाडापासून साधारणपणे, हा माझा इकडे, झाडापासून साधारणपणे 1.5 ते 2 फुटापर्यंत, 2.5 फुटापर्यंत इथं तुम्ही खत टाका ह्या साईडला असं. म्हणजे ज्या साईडला तुमचं ठिबक चालणार आहे, ज्या साईडला तुम्हाला ठिबकचं पाणी जाणार आहे त्या साईडला तुम्हाला शेणखत सांगितलेलं आहे. नॉर्मल प्रकारचं कोंबड खत घ्या, पाणी भरपूर आहे म्हणून कोंबड खत घ्या. ह्युमिक असेल ते ह्युमिक सांगा, मी तुम्हाला डोस ते लिहून देतो जाताना, त्या प्रकारे हे करा.
चालतं,
झाडाला अनावश्यक फवारण्या करू नका, काही गरज नाही आहे. आपल्या बागेमध्ये 1% अळीचं प्रमाण असू द्या आणि ते असणंही गरजेचं आहे.
गरजेचं
तरी व्हिडिओमध्ये काही जास्त सांगण्याजोगं नाही आहे. शेवगा शेती सोपी आहे, फक्त ती ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये उतरतो त्याच वेळेस समजतं आपल्याला किती किती अवघड आहे.
त्यावेळेस समजतं किती किती अवघड आहे ते.
एक मी सांगतो, शेवगामध्ये लागवडीचं अंतर, त्याच्यानंतर केलेली छाटणी, त्याच्यानंतर केलेले फवारण्या, त्याच्यानंतर केलेले तुम्ही त्याला खत व्यवस्थापन, याच्यावरती शेवगा शेती अवलंबून आहे.
खत व्यवस्थापन
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आतमध्ये तुम्ही याच्यामध्ये आंतरपीक घ्या, पाणी तुम्हाला मुबलक आहे, फक्त याच्यावर ह्या बाबावरती अवलंबून राहू नका. आणि राहिला विषय बाजारपेठेचा, तर बाजारपेठ आजही 50-60 रुपये 70 रुपये किलो चाली आहे.
आहे चालेल आहे
मी 120 रुपयाने शेवगा विकला, 180 रुपयाने पण विकला, आज 70-80 रुपये किलोचा शेवगा चालू आहे.
चालेल
माल किती भेटेल, रेट किती भेटेल याच्यापेक्षा आपल्या झाडाला पाहिजे तुम्ही माल काढणं शिकून घ्या.
गरज बरोबर.
झाडाला माल येऊ द्या, मग त्यानंतर आपण बाजाराचा विचार करूया. असो, धन्यवाद.